हॅलो, नमस्कार. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज नाश्त्याला बनवत आहोत आम्ही अप्पे. तर इथे रवा घेतलेला आहे बारीक आणि इथे त्यामध्ये आम्ही एक वाटी पोहे घातलेत. इथे दही घेतलं आहे. आता दह्यामध्ये हे बॅटर मी 20 ते 30 मिनटं भिजत ठेवणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे पाणी, म्हणजे रवा हा फुलून येईल आपला. पोहे धुवून घेतलेले आहेत. तर त्यासाठी इथे साहित्य बघू शकता. कांदा घेतला आहे मी, शिमला मिरची आहे, बारीक हिरवी मिरची चिरलेली आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो आहे. तर सर्व हे भिजेपर्यंत हे फोडणी तेलावरती घालून छानपैकी ह्या भाज्या आपण परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या शिजल्या जातील. आणि नंतर त्या ह्या बॅटरमध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ, किंचित आवडली तर साखर घालून त्या भाज्या सर्व ह्या मिक्स करायच्या आहेत वाफवून घेतलेल्या. तर चला मग आपण बघूया आपले हे रवा आणि पोह्यांचे अप्पे कसे तयार होतात.
घेऊन जा आणि
तर यामध्ये आता दही घातलं आहे मी.
ह्याच्यात घालू आई? थांब, पायाखालचं काढते.
हे बघा, असं आपलं छानसं बॅटर. आता हे मी एक 20 ते 30 मिनटं झाकून ठेवणार आहे ह्याला आणि नंतर मग आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून सरसरीत करून घेईन. तर आता मी घालते इथे भाज्या फोडणीला.
तेवढं माझं पीठ संपलंय गव्हाचं. नाही, दळून आणून ठेवलं.
ह्या अशा भाज्या चांगल्या अशा परतून घ्यायच्या. त्यांचा कच्चपणा जावण्यासाठी आपण ह्या परतून घ्यायच्या आहेत. अप्पे करते वेळेस त्या वाफल्या जातील. यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि मीठ टाकून घेऊया आणि त्यांना एक वाफ देऊया. तर यामध्ये गाजर नाही मी घातले, तर तुम्ही गाजर म्हणा किंवा ओले मटार पण घालू शकता. त्याने मुलांच्या पोटामध्ये भाज्या पण जातात आणि समजून येत नाही आणि चव पण छान लागते आणि दिसायला पण सुंदर होतात हे अप्पे. तर आपल्या भाज्या आता बऱ्यापैकी वाफलेल्या आहेत. हे बघा, आपल्या भाज्याने आता छानपैकी कलर बदललेला आहे. आता हे मी गॅस बंद करते. तर आता मी इथे फोडणीच्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि आता तुम्ही बॅटर बघू शकता. ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. ह्याच्यापेक्षा थोडं पातळ झालं तरी चालेल, जेणेकरून सहज इडलीच्या बॅटरप्रमाणे हे त्या आपल्या प्रीहीटेड पॅनमध्ये जाईल.
बाहेर नेऊन दे जरा बादली, ती मी घालते.
बारीक चमचा घेतेस?
घेऊन ये.
पावडर घेऊन ये.
जा, मी जरा काम करतोय तिथे.
तापले आहे.
मला काय करणार तो?